बघा त्यांनी जे मागणी केली ते दहा बारा लोक जे नेहमी सारखे जमा करतात तर ते दहा बारा लोक म्हणजे समाज नाही आहे समाज कोण आहेत तर जे समाजाची ज्येष्ठ नागरिक आहेत सर्व समाजाची लोक प्रत्येक भागातून आल्यानंतर त्याला समाज म्हणतात दोन चार बाजदा इकडे जमा झाले आणि काही बी कोपऱ्या कापड्यांमध्ये मिटिका घेतील त्यांनी समाजाच्या गोष्टी कराव्यात तर ते काही योग्य नाही आहे समाज काय मला माहिती आहे आणि समाजाला त्यासाठी प्रतिनिधित्व द्यायची जर वेळ पडली तर त्या संदर्भात मी सांगितलं आमच्याकडे नावं आहेत आमच्याकडे सहा नाव आहेत ही चार लोकांची मीटिंग असो का दहा लोकांची मीटिंग असो ही आमच्या समाजाच्या अंतर्गत बाब आहे यामध्ये कोणाला हस्तक्षेप करण्याचा बोलण्याचा कोणाचा अधिकार नाही आता संतोष चौधरी बोलले का ते ठिकाणी आठ ते दहा लोक घेऊन आले व पाण्याकोपऱ्यात संतोष भाऊनं सांगतो मी आम्ही लोक या ठिकाणी रस्त्यावर आंदोलन करणारे लोक आहेत आणि तेही सांगून आंदोलन करतो शासनाला निवेदन देतो आणि आठ दिवस पहिले तारीख देतो का या दिवशी असं असं आंदोलन होणार आहे म्हणून आणि मग लोकांच्या हक्कासाठी न्यायासाठी आम्ही रस्त्यावर लावून लढतो आम्ही का फक्त पाच वर्ष घरात बसून राहत नाही की घरात बसून राहत नाही इलेक्शन आला का तेव्हा बाहेर निघत नाही आम्ही कंटिन्यू बाहेर असतो आम्ही जनहितासाठी लढतो समाजासाठी लढतो इतर समाज सर्व समाजासाठी लढतो तर आमच्या अशा पद्धतीने आम्ही टंकीर काम करणारे लोक आहेत आम्ही अन्यायच्या अन्यायाच्या विरोधात पेटून पेटून उठणारे लोक आहेत अन्यायाला आणून पाडणारे लोक आहेत आम्ही म्हणून आम्ही काही अशा कांड्याकोपऱ्यामध्ये कि काय अशा लपून छपून काही भेटिंग घेत नाही तुम्ही म्हणतात का मी समाजाचा आम्हाला समाज माहिती आहे टास्पिन पडली तर आम्हाला समजतं अरे मग तुमचे मतं पडतात तुमच्या सीटा पडतात तेही तुम्हाला समजतं कोणी सीटा पडता कुठे मतदान करून म्हणते नाही समजत का अशा किती टाचपणे पिढल्या असेल तुम्हाला समजलं नाही आणि काय तर म्हणतात तुम्ही टाचपण अरे आम्ही तरी आम्ही एकदम मान सन्मानाने इज्जतीने या ठिकाणी बोलतो याच्यापुढे जर तुम्ही तर ते तोडत असाल तर मग आम्हाला त्या पद्धतीने बोलतो ब बो, बोलावं लागेल विचार करावा लागेल बोलायला आम्ही आज बी तुमचा मान सन्मान करतो तुम्ही जर अशा पद्धतीने जर एखादीला कोणाला शिल्लक समजायला लागला असेल तर ती भाषा मग आम्हाला येते आम्हाला ती भाषा वापरावं लागेल